दर्गा हजरत सय्यद जैनुद्दीन सिराजी, दर्गा हजरत उमर सिराजी यांची आज गुरुवार रोजी सकाळी 11 वाजेदरम्यान विशेष बैठक संपन्न झाली. बैठकीत कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांच्यासह 9 सदस्यांची निवड करण्यात आली. दर्गा अध्यक्षपदी शरफुद्दीन मोहम्मद रमजानी, उपाध्यक्षपदी अलीमुद्दीन करीमुद्दीन तर सचिवपदी मसीउद्दीन फखरुद्दीन यांची निवड करण्यात आली. या बैठकीचे सूत्रसंचालन शब्बीर अहमद व आभार प्रदर्शन शरफुद्दीन यांनी मानले. दर्गा हजरत सय्यद जैनुद्दीन सिराजी, दर्गा हजरत उमर सिराजी यांची आज गुरुवार रोजी सकाळी 11 वाजेदरम्यान विशेष बैठक संपन्न झाली. बैठकीत कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांच्यासह 9 सदस्यांची निवड करण्यात आली. दर्गा अध्यक्षपदी शरफुद्दीन मोहम्मद रमजानी, उपाध्यक्षपदी अलीमुद्दीन करीमुद्दीन तर सचिवपदी मसीउद्दीन फखरुद्दीन यांची निवड करण्यात आली. या बैठकीचे सूत्रसंचालन शब्बीर अहमद व आभार प्रदर्शन शरफुद्दीन यांनी मानले.